राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. काय चाललंय किचनमध्ये आज? किचनमध्ये म्हणजे काहीच केलेलं नाही आहे. आजी लोकांना वगैरे सगळ्याला नाश्ता वगैरे झालेला आहे देऊन मगाशीच. आणि हे उकडलेत आम्ही रताळे. रताळं खायचेत, दूध आणि रताळं खूप छान लागतात खायला, उपवासाला खातात. तर असं कधी अधूनमधून पण आपण आणतो, म्हणजे खायला आवडतं म्हणून. तर चालू आहेत. बाहेरच्या किचनवर खरंच खूप छान स्वयंपाक होतो, खूप मस्त चुलीवरचा आणि चविष्ट स्वयंपाक लागतो, एकदम मस्त. तर चालू आहेत बाहेरची कामं बाहेर, आतली कामं आत करतोय आम्ही. आणि लवकरच तुम्हाला छान छान बातम्या कळतील आपल्या आजी लोकांसाठी आपण काय करणार आहोत ते लवकरच तुम्हाला सगळं काही कळेल. अर्धीच बातमी राहिलेली आहे, मागं मी अर्धीच बातमी दिली आणि आता पूर्ण बातमी देईल मी तुम्हाला सगळ्यांना. खूप लवकर ते सगळं इच्छा पूर्ण होणार आहेत माझ्या माझ्या आजी लोकांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. आणि जरा आता श्रावण महिना वगैरे येतोय, आता अजून आठ दिवस आहेत, तर म्हटलं थोडं साफसफाई करून घ्यावं किचनची पण. तर आज दिवसभर हे दोन तीन दिवस झालं बाहेर फिरतोय, बाहेर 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 बाहेर. तर आज म्हटलं सगळी किचनची साफसफाई करून घ्यावं, किचन वगैरे धुवून घ्यावं, कारण हर हर महादेव भोलेनाथाची खूप मोठी भक्त आहे मी, म्हणजे मला आहे, मी माझं मला खूप त्यांच्याविषयी एक वेगळी हे आहे. तर आता श्रावण चालू होते म्हणून हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला बाकीच्या लोकांना भेटूया आपण. दोडका इथं आणून ठेवलाय, जरा कवळा होता पण जरा थोडासा खराबच झालाय दोडका. तर इकडं बसल्यात व चला आजी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय काम?
तांदूळाची भाजी निवडली.
हे आमच्या वत्सलाजीने भाजी, इतकं स्वच्छ काम असतं ना वत्सलाजीचं, बापरे बापरे बापरे, एकच नंबर. भाज्या निवडायचं काम आमच्या वत्सलाजी करतात. ही घाण काढले मधली सगळी आणि भाजी निवडली. काय झालंय मग? आज चष्मा कुठे ठेवलाय?
खूप छान आई काढून ठेवलाय.
<laughs> झालं का चहा वगैरे सगळं झालंय ना?
नाश्ता झाला, चहा झाला.
बास मस्त, फर्स्ट क्लास.
तसा छान.
<laughs> तर हे दूध ओतून ठेवले मांजरांना. आणि आज पण जरा पूजा वगैरे केलेली नाहीये. आमची वैशुताई बाहेर काय करते गेली वाटतं घरात. तर हे आणलेलं आहे आपल्याला वरती टाकायचे तिथं, पावसाचं गळून म्हणून किचनवर. आणि लाईटीचं तर काय विचारूच नका, लाईट गेलेली आहे म्हणून आवाज येतो इन्व्हर्टरमधून. रांगोळ वगैरे घातले छानपैकी. काय चाललंय? का बसलाय उन्हात?
उगाच उगाच बसले आता कामावरलं.
उगाच झालं सगळं काम?
हा,
उन्हात बसू नका.
उन्हात नाही, इथं सावली म्हणून बसले आपले.
डोळे कसे झालेत ते?
आणि डोळे चांगले आहेत, व्यवस्थित.
अगं ती खुर्ची घ्यावी, सावलीला इकडं बसावं.
सावलीत बसते मी.
खुर्ची पण आहे इकडं, इकडं बघ, ते बघा तसंच ऐकू येत नाही हो, काय सांगायचं, ऐकू येत नाही.
द्या जरा.
आपण काय बोलतो ना ते तिला कळतच नाही. ती खुर्ची घेऊन बस ना, ती खुर्ची.
हा, डाळ हे करा.
तेव्हा का डाळ म्हण.
घे ती खुर्ची, देते तर बस खुर्ची घेऊन. मोत्या झोपलाय, जुलीला तिकडं बांधले. मोतुराम झोपलेत. मोतीराम
हां, हे मोठ्या हुशार आहे बघा आपलं, हुशार आहे.
हा लय हुशार आहे.
हा मग हुशार आहे.
देऊन टाकू कुणाला तर. कुणाला द्यायचं का त्याला, पाठवायचं का?
नको नको, राहू दे आपल्याला,
तीन तीन चार चार कुत्रे काय करायचे?
आपल्याला राहू दे.
किती
आता दोन दोन हे गेलं ना, एखादं नको आपल्याला,
काय दोन कुत्रे एक कुत्र काय करायचे? तीन तीन कुत्रे
राहू दे.
राहू दे, सगळं पाहिजे ना.
आपली सवय ना ते आपल्यापासून जाणार नाही, दुसरीकडे नाही राहत ते, आपल्याकडेच राहत.
किती घरी फिरून आले
मग आपण जीव लावतो मग आपल्याकडेच राहत ते.
सगळ्याला जीवला. भाकर टाकायच्या बघा. वैशाला म्हणलं मला चुलीवर स्वयंपाक करायला खूप आवडतो.
स्वयंपाक करायची काय
वैशूला म्हणलं जरा पीठ वगैरे आणून दे मला, मी बाहेर भाकरी करणार आहे. लोखंडाचा तवा टाकलाय, मस्तपैकी कुकर लावलाय. अशा भाकरी होतात ना चपात्या, चविष्ट लागतं अन्न पण शिजलेलं चुलीवरचं. तर इथं सगळं करतोय आता आम्ही सध्या.
हे बांधलं म्हणजे व्यवस्थित झालं बरं का मॅडम.
हा
आता पावस पाण्याची नाही काळजी म्हणायला, वरून काही टाकलं ना म्हणजे गळायचं नाही.
नाही गळत चुलीवर. इथं शेणाने सारवल्यामुळे ना इथं खूप छान स्वयंपाक होतो.
आपली भांडी काय करायचं
वैशू तू तवर जरा एखादी चपाती टाक, मी आलेच. हा भाकरी मस्त टाकते मी चुलीवर.
आज द्यायचं काय,
हा न्यायचंय. तर हे चाललेलं इकडं स्वयंपाकाचं आणि हे आमचं गार्डन इकडं. आणि वत्सलाजीने आणलेलं आहे ताट आणि बाजरीच्या पिठाच्या भाकरी. कशा होतात वत्सलाजी? छान होतात ना? तर बाजरीच्या भाकरी करायच्या. वैशू चालले पीठ घेऊन. मी काय करते, वरी जाते आणि वरून पटकन येते भेटून सगळ्यांना. हा जाऊ का मी वरती?
जा व्यवस्थित जा आणि व्यवस्थित या, जिना उतरून व्यवस्थित या.
असं कोणी सांगतं का बरं लहान लेकराला सांगितल्याने? मला म्हणते व्यवस्थित जा जिना चढून आणि व्यवस्थित खाली या.
आपला व्यवस्थित पाय असला नाही व्यवस्थित होत, दुसरं नाही. जा खाली मी बी आहे, मी बी आहे तुम्हाला सोबत नाही आहे.
तू चल चल, तू चल, चल तू बी मला सोबत तू आहे.
हा
चल. कुणाचा फोटो इथं?
तुमचा तुमचा आहे
हा माझा आहे.
लक्ष जातं ना इथं आलं की आपल्या मॅडमचा फोटो येते घ्या ना तुम्हाला
इथं आलं की
व्यवस्थित आहे फोटो, मस्त. मला आवडला तुमचा फोटो. येता जाता ध्यान राहतं, मॅडम आपला फोटो लावलाय आपल्याला बघायला. कुठे गावाला गेलं की ध्यान होतो, बरोबर फोटो दिसतो मला, व्यवस्थितच दिसतो फोटो चांगला. मला बी आनंद वाटतो तुम्ही फोटो लावला ना, खास वाटला.
सगळ्यांचं लक्ष जातं वत्सा वत्सला आजीचं जातं, सगळ्यांचं लक्ष इथं जातं फोटोवर. हा.
होय. काय वाटतं मग फोटोकडे बघून?
हा, गावाला गेलं म्हणजे ध्यान होतं माणसाला, हाय फोटो आपल्याला हाय नजर मॅडमचा येतं गाव, असं ध्यान होतं माणसाला.
हा ना, फोटो नसेल तर
मग नाही, फोटो नसला तर खाली आहे ना फोटो.
ते खालचा बघायचा,
हा, मग खोलीत आहे ना, मग तो दिसतो आपल्याला. ती जाऊन बघायचं, हाय आपल्याला मॅडम हाय ना, असं येतात तिथं ध्यान होतं.
तिथला फोटो बघायचा जाऊन.
मग तिथं बघायचं काय.
एवढा माया करता माझ्यावर,
मग चांगलं दिसतं, हाय ना आपल्याला ध्यान झालं ना, हाय मॅडम येते, असं ध्यान होतं माणसाला.
लय आठवण होती.
लय आठवण, कारण स्वभाव चांगला माणसाचा.
झालं झालं, चला.
मग मला आवडतो.
तुम तुमचा खास स्वभाव आहे. चला, कुंभार मॅडमचा पण खास स्वभाव आहे.
मग चांगले.
चला, तुमच्या मॅडम चांगले आहेत.
चांगले.
होय कुंभार, हे चांगले दिसत होते का आता चांगली दिसते?
ना, याच्यात बी चांगले ना, आता बी चांगले आहे तुम्ही, वाईट नाही, तब्येत चांगली ती, वाईट नाही, चांगली ती. पण आपण हारायचं नाही, पुढं जायचं पण मागं हारायचं नाही, जिंकून निघायचं पण मागं काढा घ्यायचं नाही.
बरं, हारत नाही. अरे जाऊ जाऊ, पुढं जाऊ. बरं बरं, चला
दोन पोरांना आपण बास, दुसरं कोणी नसतं. आपण आपली हिंमत बांधली ना, आपण मागं सरायचं नाही, पाऊल मागं घ्यायचं नाही, आपला पाऊल पुढं
पुढंच चला, चला पुढं चला. आता तुम्ही आम्हाला मागून येऊ द्या, चला.
पुढं मागं चालायचं, मागं नाही, पुढंच चालायचं.
हा चला, तुम्ही पुढं चला, मी मागे आहे. राम राम, रामकृष्ण हरी. काय महिला मंडळ आमच्या आज लय बसले बाबा आरामात. हा बसले. हा आई कुठे? आई आई चालले. रामकृष्ण हरी मन बर, रामकृष्ण हरी, राम राम मन. हा चांगले का आता सुशील मावशी?
हा, व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा,
आंघोळ घातली का आज?
म्हणते ना इठ्ठल इठ्ठल सकाळची बारी चकुली बरोबर म्हणते ती.
म्हणते का?
हा, म्हणते म्हणते.
वा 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 वा, छान छान छान. विठ्ठल विठ्ठल म्हणते ना. हरिपाठ वगैरे वाचून झाला ना आणि ताई?
झाला, वाचून झाला. हो.
आंघोळ झाली की स्वच्छ हरिपाठ सकाळी वाचून घ्यायचा.
हा
हा, व्यायाम करायचं, फक्त उड्या मारायच्या नाहीत.
हो, हा, चालेल.
मांडी घालून लांब पाय करून व्यायाम करायचा.
हा, मी ना मॅडम, मी आता की नाही अं, कृष्णाचं म्हणत होती, म्हणजे तो कसा रंग मारतो, मग ती राधा असे.
उड्या कोणी? हा हा, दाखवा बर.
मत मारो पिचकारी कन्हैया, मत मारो पिचकारी, मोहे भिगवई सारी सारी, मोहे भिगवई सारी सारी कन्हैया, मत मारो पिचकारी कन्हैया, मत मारो पिचकारी. तुम भेद तूने जीवन सारी आई, मेरी मेरी साज हटेली भारी, मेरी ननन चुबेली मोरी कन्हैया, मत मारो पिचकारी कन्हैया, मत मारो पिचकारी, मेरी भिगवई सारी सारी.
या पिचकारी नैया मत मारो पिचकारी. छान. अनिताताई टाळ्या वाजवा. आमच्या अनिताताई सारखा डान्स, आमच्या अनिताताई सारखं हावभाव वगैरे तुम्हाला येतं का करायला? हा येतं? तर आमच्या अनिताताई आणि
असं चांगलं निघालं मधलं ना नाव निघल, चुकवायचं नाही, व्यवस्थित पाठ करायचं, व्यवस्थित म्हणायचं.
झालं झालं आमच्या कुंभार मॅडमचं नाव निघायचं काम सुरू झालं.
आ, मला पहिलं ते हिंदी येत नाही आपल्याला, मग हिंदी येत नाही, मग काय करायचं?
<laughs> आ हा हिंदी काहीच येत नाही का? हा मराठीतूनच येत.
मराठीचं येत आपल्याला काय पहिलं, आता नाही पाठ तर काय करायचं? याचा वाचता येतं मग काय करायचं?
अजिबातच हिंदी
त्यांचं तो लिहिता येतं, वाचता येतं त्यांना, होतं पाठ, आपल्याला होत नाही.
कस करा, हिंदी काहीच बोलता येत नाही.
मग फक्त साठ नाही, डोकं नाही चाललं मग काय करायचं? डोकं ना मस्तक नाही चाललं मग काय करायचं?
अरे देवा, काय करा, कसं करा.
मस्तक चाललं तर सगळं होतं, नाही चाललं तर काय करायचं आपण? अडाणीच राहत.
अडाणी नाही येत, तू हुशार आहे.
पण आपलं फक्त कविता आपल्या पाच आहेत.
हम्म
पहिली पाचवीची झाली, आज चौथीची. कोयल्याचा जावं तुझं बोलव लवकर, तिन्ही सांज झाली चला आपल्याकडे, एवढं पाट्या.
बाकीचं नाही येत. गाणे येत नाहीत का हिंदी?
एवढंच गाणं नाही. कोळी दादा नाव तुझे बोलव लवकर, तिन्ही सांज झाली चला आपल्या.
आमच्या अनिताताईंचं सारखं चालू असा.
हो हो धरतीनं पिंजरा भरला, सुळवे गेला आधी शेत सरला, कोळी दादा जावं तुझे बोलव लवकर, एवढे.
छान छान, मस्त मस्त. सगळ्याला छान येतं म्हणायला. कोणी आमच्या इथं असे सगळे कलाकार आहेत, एकशे बडकर एक कलाकार बसलेले आहेत इकडं. <laughs> या सगळ्या कलाकारांसाठी टाळ्या वाजवा. होय मंगल मावशी, आपल्या आपणच टाळ्या वाजवायचं, काय नाही होत. तुम्ही एकशे बडकर एक कलाकार आहे. तर आमच्या अनिताताई, बाकीचे आजी लोक पण इंस्टावरती जाऊन बघा तुम्ही, एक नंबर डान्स करतायत, एक नंबर आहेत, सगळेजण छान दिसतायत. काय मस्त. हा आमच्या सुशेला मावशीचं चालू आहे, पण छान आहे, मस्त आहे. कशी आहे सुशेला मावशी?
काय बोलते ते कळत नाही, तोंड जड पडते. आणि बिचारीला गोळ्या पण एवढ्या चालू केल्यात ना, आता त्या गोळ्याच्या वर गोळ्या पण नाही देऊ शकत आपण. तिला तीन टाइम भरपूर गोळ्या चालू आहेत. तिचं व्यवस्थित आहे तब्येत, पण जे काय आहे ते आहे. ते फिट येण्यागणिस फिट येण्यागणिस दातावर दात दातावर दात बसून बसून तिचे सगळे डॉक्टर म्हटले दात ढिले झालेले आहेत आता, आता तुम्ही काही करू शकताय. ही जी आकाळ असते ते आकाळ जड पडतंय म्हटले त्या माणसाचं, अं, जीभ जड पडती.
जड पडती.
आता रक्तपातळीची पण गोळी चालू केली आहे तिला मधी. फक्त फिट आली की तिला पाणी पाजवायचं नाही, कोणी पाण्याच्या जवळ न्यायचं नाही.
नाही. नाही नाही.
चला येऊ का मी? Good bye, good bye,
Tata, bye bye. Good night, good night.
thank you, good bye. <laughs>